नमस्कार माझ्या बालमित्रांनो, माझे नाव अक्षरा संदीप मोरे. मी आता सातवी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळा क्रमांक 1. साने गुरुजी एक महान शिक्षक, लेखक, समाजसुधारक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचा जन्म 24 डिसेंबर 1899 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड येथे झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई आणि वडिलांचे नाव सदाशिव असे होते. साने गुरुजींचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. ते लेखनाची आवड असल्याने सतत कोणत्या ना कोणत्या तरी साप्ताहिकातून लेखन करायचे. त्यांची पहिली कविता बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो ही कविता खूप लोकप्रिय ठरली. त्यांनी विद्यार्थी, समाधान अशी प्रसिद्ध साप्ताहिके सुरू केली. त्यांच्या साहित्यात सामाजिक सुधारणा, मानवतावाद व देशप्रेम पाहावयास मिळते. त्यांची खरा तो एक तो धर्म जगाला प्रेम अर्पावे ही कविता भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवते. त्यांना पहिल्यापासून कवितेची आवड होती. त्यांनी संस्कृत, मराठी, तमिळ, बंगाली इत्यादी भाषा बोलता येत होत्या. त्याने साने गुरुजी हुशार व कवी होते. त्यांच्या आईने त्यांना चांगले संस्कार दिले होते. धन्यवाद.